बघा, सहाशे शहात्तर चौसेमी क्षेत्रफळ असलेली चौरस आकाराची तार वर्तुळाच्या आकारात वाकलेली आहे, तर वर्तुळाचा व्यास किती असा प्रश्न. सोडवायचा कसा सर? एक तार आहे आणि इथं प्रथमतः ती चौरसाच्या आकारात वाकलेली आहे. लक्ष द्या, ही तार प्रथमतः चौरसाच्या आकारात वाकलेली आहे आणि त्या चौरसाचं क्षेत्रफळ दर्शवलं. प्रश्न विचारला की जर तार वर्तुळाच्या आकारात वाकवली तर बनलेल्या वर्तुळाचा व्यास किती असा प्रश्न. या उत्तराप्रत जाण्यासाठी दर्शवलेल्या क्षेत्रफळावरून प्रथमतः बाजूचा शोध घ्या. कशाच्या? चौरसाच्या. त्या तारेची लांबी किती याचा शोध घेण्यासाठी आपल्याला चौरसाची परिमिती काढणं कर्मप्राप्त आणि परिमिती काढण्यासाठी चौरसाची बाजू माहीत असणं महत्वाचं. म्हणून प्रथमतः लेकरांनो लक्ष द्या, चौरसाचे क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र बाजूचा वर्ग. इथं क्षेत्रफळ म्हणते सहाशे शहात्तर चौसेमी, बाजूचा वर्ग. आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही परस्पर विरुद्ध असलेली संख्या वर्गमुळात, समोर एकटी बाजू सहाशे शहात्तरचं वर्गमूळ सव्वीस सेंटीमीटर ही बाजू मिळाली. कशासाठी बाजू काढली हो सर? आपण त्या तारेची लांबी काढणार आहोत. ती तार एकूण किती लांब आहे लक्ष द्या. आता दुसरा भाग असा, तारेची लांबी किती काढण्यासाठी काढण्यासाठी चौरसाची काय परिमिती काढू. लक्ष द्या, हे सूत्र पाठ करा. चौरसाची परिमिती म्हणजे सूत्र आहे लेकरांनो लक्ष द्या, चार गुणिला बाजू चार आणि ही बाजू आली सव्वीस, हा गुणाकार चार सक चोवीस, दोन चार दोन आठ दोन दहा, हे उत्तर सेमी स्क्वेअर बरं का. चौरसाची परिमिती एकशे चार सेमी म्हणून, अर्थात त्या तारेची लांबी एकशे चार चौ सेमी आहे. मग आता याच लांबीच्या तारेपासून वर्तुळ वाकलेला तयार केलेला आहे, त्या वर्तुळाचा व्यास किती असा प्रश्न. तेव्हा इथं दुसरं एक सूत्र की वर्तुळाचा परिघ, वर्तुळाचा परिघ काढण्याचं सूत्र जसं की दोन पाय आर, लक्ष द्या, दोन पाय आर हे वर्तुळाचा परिघ काढण्याचं लेकरांनो सूत्र आहे. आता हा परिघ आणि ही परिमिती दोन्ही शब्द सारखेच, लक्ष द्या. मग ही परिमिती इथं मांडा, एकशे चार बराबर दोन गुणिला या पायची किंमत बाव बावीस सप्तमांश समोर आर, एकशे चार बराबर हा गुणाकार चौवेचाळीस छेदस्थानी सात गुणिला आर, एकशे चार कडे येताना सात गुणिला तर चौवेचाळीस छेदस्थानी मांडावे लागतात का? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी असेल छेदस्थानी भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडावी लागते. लेकरांनो लक्ष द्या. आता हा गुणाकार करा, सात चौक अठ्ठावीस, हा चाले दोन इथं देऊन टाका, सात एक सात. आता हा भाग द्यायचा समोर आर, हा भाग लेकरांनो सोळा पॉईंट चोपन्न जातो. हे आर म्हणजे काय? रेडियस, त्रिज्या, त्या वर्तुळाची त्रिज्या आली किती हो? सोळा पॉईंट चोपन्न. इथं या पद्धतीनं पर्याय दिलेले नाहीत, म्हणून काय करा, ही त्रिज्या नाही विचारली आपल्याला, वर्तुळाचा व्यास विचारला. लेकरांनो लक्ष द्या, वर्तुळाचा व्यास हा वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या काय असतो? दुप्पट असतो. इथं त्रिज्या मिळाली या वर्तुळाची, तारेपासून बनलेल्या वर्तुळाची त्रिज्या मिळाली. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट म्हणून सोळा पॉईंट चोपन्न. लक्ष द्या, याला गुणीला दोन करा तेव्हा येणारा उत्तर तेहतीस पॉईंट शून्य नऊ एवढं येते. म्हणजे हे उत्तर असणार सेंटीमीटरमध्ये, मात्र दशांश युक्त अपूर्णांकामध्ये पर्याय नाहीत म्हणून याच्यामधला एक पर्याय तेहतीस एक छेद तेहतीस हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करून जेव्हा तुम्ही भाग देता तेव्हा हे दशांश चिन्हयुक्त अपूर्णांकामध्ये मिळालेलं उत्तर आपल्याला प्राप्त होते. म्हणून प्रस्तुत वर्तुळाचा व्यास किती? तेहतीस एक छेद तेहतीस हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.